जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण या बाफना मोटर्सवर मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर तुमच्या लक्षात असेल बाफना मोटर्सचा स्टॉक कव्हर करतोय. बाकी मित्रांनो बाफना मोटर्स बघू शकता, जवळपास दहा ते बारा पिकअप गाड्या आलेल्या आहेत मित्रांनो. गुढीपाडवा जो तो येतोय आता, तर त्याच्या निमित्त जे तुम्हाला चांगला असा डिस्काउंट, भरघोस असा डिस्काउंट बाफना मोटर्सवर भेटेल. तर त्याचबरोबर त्यांच्याकडे बजेटमध्ये पण पिकअप आहे. तर एवढ्या अशा जे पिकअप आहेत ते आपण मागच्या व्हिडिओत कव्हर केलेलं आहे. तुम्हाला आय बटनमध्ये जो तो लिंक भेटेल व्हिडिओचा, किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक टाकतो मी. तर तुम्ही त्या पिकअप सगळ्या गाड्यांचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, किमती सकट तुम्हाला कळेल. आणि बजेटमध्ये पण असे पिकअप आहेत मित्रांनो तुम त्यांच्याकडे. त्याचबरोबर त्यानंतर जे आपण टाटा एस गोल्ड वगैरे दाखवलेले सी एन जीमध्ये, या दोन सव्वा चार सव्वा चार लाख रुपयाला दोन गाड्या आहेत. एक दोस्त आहे साधा, हा पाच लाख रुपयावाला दोन हजार एकोणीसवाला. हा बडा दोस्त मित्रांनो नवीन तुम्हाला माहीत असेल अकरा साडे अकरा लाख रुपयापर्यंत जातो आरामशीर बॉडी वगैरे बांधून. इथं फक्त आठ लाख पंधरा हजार रुपये देतोय आपण दोन हजार तेवीसचा दोस्त. त्याचबरोबर मित्रांनो इंट्रा इथं इंट्रा व्ही टेन विदाऊट हौद्या, म्हणजे फक्त हौदा आहे गाडीचा, विदाऊट बॉडी. काही जणांची डिमांड असते फक्त हौदावाली गाडी पाहिजे. साडेचार लाख रुपये डिमांड करतोय आपण दोन हजार बावीस. जितो आहेत मित्रांनो त्यांच्याकडे काही, ते आपण आपण कव्हर केलेले आहेत. बाकी बघू शकता तुम्ही एस टी वगैरे गोल्ड वगैरे चार चार लाख रुपयाच्या गाड्या आहेत मित्रांनो, दोन हजार एकोणीस वीस एकवीसच्या गाड्या आहेत. एकदम बजेटमध्ये गाड्या बाफना मोटर्सवर अवेलेबल आहेत मित्रांनो. आता मी तुम्हाला एकदम स्वस्त आणि अशी बजेटवाली गाडी दाखवतो की कसं आहे, काही जणांची डिमांड असते आमचं बजेट नाही बाबा, आमचं बजेट खूप कमी आहे, पण आम्हाला एक कमर्शियल गाडी पाहिजे, आमचा छोटा मोठा व्यवसाय आहे त्यासाठी आम्हाला गाडी पाहिजे, किंवा छोटा मोठा व्यवसाय करायचा आहे त्यासाठी आम्हाला गाडी पाहिजे, तर अशी गाडी द्या आम्हाला सागर भाऊ, असे मला कमेंट असतात. बऱ्याच लोकांचं म्हणणं पण असं असतं की आम्हाला बजेटवाली गाडी दाखवा, पाच लाख सात लाख आठ लाख अशा आम्हाला किमती परवडत नाही, तर आम्हाला गाडी घ्यायची तर बघू शकता महिंद्रा जितो डिझेल गाडी एम एच नऊचं पासिंग, कोल्हापूरची गाडी आपल्या. कंडिशन ठीकठाक कंडिशन आहे मित्रांनो. तुम्ही एकदा इथे या गाडी वगैरे चालवून बघा, कंडिशन चांगली. मी तुम्हाला गाडी फक्त जेवढ्या पण गाड्या आहेत मी तुम्हाला वरूनच दाखवणार आहे मित्रांनो, आतून वगैरे दाखवत नाही, बराच वेळ जातो यामध्ये. आणि कसं गाड्या जवळजवळ लावलेल्या आहेत त्यामुळे लवकर आपल्याला दरवाजा उघडून आतमधलं पण जे ते काही दाखवता येत नाही, त्यामुळे मी पटापटा दाखवतो, किमती काय ते सांगतो. सगळ्या गाड्यांचे पेपर ऑन टेबल, पैसे जे ते निगोशिएबल राहील, पेपर क्लिअर राहतील, नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोन करून देऊ. तर जितो आहे मित्रांनो, बघू शकता एम एच नऊचं पासिंग राहील जितो. कंडिशन एक नंबर आहे गाडीची, ठीकठाक कंडिशन आहे. कंडिशन जर पाहिली तर ठीकठाक कंडिशन आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल, फक्त आणि फक्त दोन लाख रुपयात गाडी घेऊन जावा. जे जे सबस्क्रायबर म्हणतात ना आमचं बजेट कमी आहे, आम्हाला कमी किमतीमध्ये गाडी पाहिजे, तर घ्या मित्रांनो जितो फक्त दोन लाख रुपयाला, डिझेल गाडी, एम एच नऊचं पासिंग. गाडी आवडली असेल तर बाफना मोटरचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. गाडी राहणार नाही मित्रांनो, लगेच जाईल व्हिडिओ टाकल्या टाकल्या. तुम्हाला अजून एक जितो दाखवतो आणि नंबर तिचा पाहिला ना मित्रांनो, एकदम गोल्डन नंबर आहे, बघून घ्या नंबर एम एच बारा एस एक्स एक्क्याण्णव एक्क्याण्णव, एकदम गोल्डन नंबरवाली जितो आहे. तिची पण कंडिशन चांगली मित्रांनो, बी एस सिक्स मॉडेल राहील, डिझेल गाडी. बाकीची मी तुम्हाला डिटेल काहीच सांगतो. दोन हजार एकवीसची गाडी मित्रांनो, दोन हजार एकवीस, हिचे पण फक्त तीन लाख रुपये लावलेले आहेत. हे आता मी तुम्हाला जिथं दाखवलेली ती दोन हजार सोळा होती, ती दोन लाख रुपयाला, ही दोन हजार एकवीस तुम्हाला तीन लाख रुपयाला भेटते, बी एस सिक्सवाला मॉडेल, लेटेस्टवालं. तुम्हाला गाडी आवडली असेल तर बाफना मोटरचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर कॉन्टॅक्ट करून बाफना मोटर्सला भेट द्या. पुढची गाडी बघू शकता मित्रांनो, टाटा एस गोल्ड राहील, गोल्ड कंडिशन एक नंबर, एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं जिथे पासिंग राहील. दोन हजार वीसचं मॉडेल आहे, चार लाख रुपये डिमांड करतोय आपण हिची. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. पुढची गाडी बघून घ्या मित्रांनो, टाटाची एस आहे, एस टी प्लस गाडी आहे, एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील. दोन हजार बावीसची गाडी, पंधरा महिने जुनी, फक्त साडेपाच लाख रुपये आपण डिमांड करतोय. ऑन टेबल हिचे पण पैसे जे ते निगोशिएबल राहील. हिच्या पण आपण नव्वद ते पंच्याण्णव टक्के जे ते लोन करून देऊ. त्याचबरोबर मित्रांनो सर्व गाड्यांचे पेपर जे ते क्लिअरच असतील. आता इंट्रा व्ही थर्टी पाहू आपण. त्यांच्याकडे मित्रांनो स्टॉकमध्ये तीन गाड्या उभ्या आहेत. इंट्रा व्ही थर्टी आहे तिन्ही पण. दोन जर पाहिल्या तर पिंपरी चिंचवडच्या आहेत आणि एक आपली अहमदनगरची एम एच सोळा. बाकी कंडिशन तुम्ही बघून घ्या, व्हाईट गाडी, डिझेलमध्ये ओपन बॉडी राहील, बघून घ्या. कंडिशन वगैरे ठीकठाक आहे. तुम्हाला एकदम सगळ्या गाड्यांची कंडिशन दाखवतो आणि मग किंमत काय ते सांगतो. तर बघू शकता वरती पाळणा वगैरे, open body, V thirty, condition okay.
आणि एक मित्रांनो अशी मोरपंखी कलरमध्ये राहील. तिचा पाळणा वगैरे पाहू शकता, बॉडी ओपन राहील, ताडपत्रीने कव्हर केलेली. आतून सगळ्या गाड्या मित्रांनो अशा कंडिशनमध्ये असतात, बघून घ्या. मी आतमधून गाडी दाखवणं बंद केलं कारण की खूप वेळ जातो मित्रांनो आणि गाडीची डिटेल मग सांगणार सांगणार आहे ते बाजूला राहून जातं. आता तुम्ही तिन्ही जे ते इंट्रा पाहिलेले आहेत, मी आता तुम्हाला तिन्ही इंट्रांची किमती काय ते सांगतो. तिन्ही पण इंट्रा मित्रांनो दोन हजार एकवीसच्या राहणार आहेत आणि ह्यांची प्राइस बाफना मोटर्सवर पाच लाख सत्तर हजार रुपये कोट केलेली आहे, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. यापैकी कुठली गाडी आवडली असेल तुम्हाला, त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एकदा इकडे या बाफना मोटर्स, मी पत्ता पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, गुगल मॅपची लिंक सहित, त्यावर क्लिक केलं की याल तुम्ही. गाडी बसा, गाडी बघा समोरासमोर चालून वगैरे, गाडी योग्य वाटली की तुम्हाला जो ऑन टेबल जे काही निगोशिएबल करून गाडीची ती दिली जाईल. आपण नव्वद ते पंच्याण्णव टक्के जे लोन करून देऊ गाडीवर. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर बाफना मोटर्सला भेट द्या. बाकी मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये आपण पिकअप कव्हर केलेलेच आहेत. पिकअप जवळपास दहा ते बारा पिकअप आपल्याकडे आहेत मित्रांनो स्टॉकमध्ये, एकदम बजेटमध्ये अशा पिकअप आहे मित्रांनो. आता ही जर पिकअप पाहिली समोरची, बघू शकता तुम्ही, चांगल्या कंडिशनवाली दोन हजार सोळा फक्त पाच लाख साठ हजार. इथे अशा जरची बघू शकता दोन हजार सोळाची पण चार लाख ऐंशी हजार रुपये, एकदम बजेटमध्ये मित्रांनो पिकअप गाड्या पण अवेलेबल आहेत बाफना मोटर्सवर. तुम्हाला जो तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता मागचा, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक टाकतो आणि तुम्हाला I but I बटनवर बघा कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ दिसत असेल तर त्यावर पण क्लिक करून तुम्ही जो तो मागचा व्हिडिओ पाहू शकता, ज्यामध्ये आपण जे आहे ते सगळे दहा ते बारा पिकअप जे आहे ते कव्हर केलेले आहेत, त्यांची किमती वगैरे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बाकी आजच्या व्हिडिओत तुम्हाला ज्या ज्या पण मी गाड्या दाखवल्या आहेत, आता ह्या आपण तीन इंट्रा कव्हर केलेल्या आहेत, दोन टाटा एस गोल्ड, एक एस टी मॉडेल आणि एक आपण जितो कव्हर केलेली मित्रांनो. ही जितो फक्त दोन लाख रुपयात तुम्हाला भेटेल आणि एक पलीकडे एक जितो होती ती एक कव्हर केलेली, ती तीन लाखाला आहे दोन हजार एकवीसची. तर तुम्हाला त्यापैकी कुठली गाडी आवडली असेल तर बाफना मोटर्सला लवकरात लवकर भेट द्या. तुम्हाला कमर्शियल गाडीमध्ये कुठली गाडी पाहिजे असेल बाफना मोटर्सवर या, कारण की चांगला असा डिस्काउंट भेटेल. गुढीपाडवा येतोय मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल आपल्या हिंदू लोकांचा जो तो सण असतो नवीन वर्षातला पहिला सण, तर तर चांगला तुम्हाला जो तो डिस्काउंट भेटेल मित्रांनो. बाफना मोटर्सला या तुम्ही एकदा. बाकी राहिलेला जो तो पार्ट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. सात आठ गाड्या राहिल्यात मित्रांनो, त्या पुढच्या व्हिडिओत मी टाकेन, तो पण व्हिडिओ तुम्ही बघा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. कॅरी वगैरे आहेत, त्यामध्ये सुप्रो वगैरे गाड्या आहेत चांगल्या बजेटमध्ये, डिटेलमध्ये चांगल्या आहेत, सी एन जी वगैरे मॉडेल आहेत. बाकी चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय हिंद.